मकर संक्रांत आली ना, आपण आता पतंग आणू आणि पतंग उडवायची स्पर्धा लावू ना, ते काटाकाटी हे ते हा पत्र पाठवणं, पतंग आलो त्याची स्पर्धा लावू ना आपण.
हो ना, अन्न पतंग मग आपण मस्त उडवू. हे ओम्याचा स्लॅब आहे ना खाली, तिथं जाऊन मस्त उडू आपण सारे जण. अधिक बोलावू काही जणाले. हा, ओम्याचा स्लॅब मोठा आहे ना, म्हणून सारे जण बसते. आपण मस्त पतंग उडू, मग स्पर्धा पण लावू आणि जे जिंकते ते पाहू पण. अरे उठलं का? पतंग स्पेशल स्पेशल आणायचे का साऱ्याचे ग्रुप ग्रुप? अबे सिंगल सिंगल घेऊ ना, म्हणजे मजा येते. हो, उडव मग सिंगल सिंगल, मजा पण येते मग.
पतंग उकून आणतं बे. आपल्या गावात तर लयच हे आलं का 10-20 रुपयाच्या फुसक्या पतंग घेते पैसे आणि देते फाटक्या फुटक्या पतंगा. आपल्या मंगरुळून आणू ना, मस्त भेटते रील सहित. हे मांजे आणू मस्त हो.
हो ना, आणू ना मग, आणू ना. तू म्हणसाल तसं करू ना आपण. आणू पतंग, पतंग आणू, मस्त उडू. सगळ्या गावभर पतंग आपले दिसले पाहिजे तर आपल्या इकडे लेकराचे.
हो ना, लय उंच घालू पतंगा. हो, साऱ्याच्याच कापून त्याच्याच घेऊ. लेस उंच घालू, कोणाचीच नाही राहिली पाहिजे पतंग, एकाची पण नाही राहिली पाहिजे. साऱ्याच्याच घेऊन टाकू आपण.
का बरे पोट्टे हो, कायच्या गोष्टी होईता पतंगाच्या? हा, मांजा आणतो न दोरा आणतो न हे आणतो न ते आणतो.
अरे उठलं का अल्ला बुडा डोकसं खाली? आता विचारते काय चालू आहे पोट्टे हो? काय हे चालू आहे? कायच्या गोष्टी चालू आहे तुमच्या?
हो ना राजा, लई शिकाऱ्या करते ना बुडा.
पतंग आणता नाही आणि मांजा आणता, मांजानं लोकांच्या माना उडवता वाटते, कापता वाटते लोकांच्या माना नाही. हा, मांजा आणून, पतंग आणून, दोरा आणून, काटाकाटी घेऊन, कापाकापी घेऊन नाही.
अहो झांगो आंबा, मांजा कोण आणू राहिला? साधा रील घेते आणि उडवते त्यांना. मोठ्या मोठ्या शहरात भेटत असन तशा मांजा, न आपल्या निंबीत भेटते का? इथं काय तर साधा रील भेटते. मंगरुळातून आणते मस्त, तिथं काय ते हे भेटते. साध्या पतंगा आणायच्या आणि साधा रील आणायचा, बस झालं. उडवायचे पतंग, काही माणसाच्या मुंड्या नाही कापत ना काही नाही होत. उडवायचे मस्त आरामशीर.
नाही, साध्या दोऱ्यानं उडवसान तर उडवा, पण ते बी असं स्लॅबून याच्यान त्याच्यान उडवसान तर पडसान गिळसान. हा, तुम्हाला माहीत आहे ना, लोकांच्या माना हे ते कापल्या चालल्या आणि त्या मांजानं पाखरायले बी त्रास होते म्हणते, पाखरं चिरतेत त्यानं, कापल्या जाते तर ते मांजा गिंजा नका आणू. तसा मांजा भेटतही नाही म्हणतेत म्हणा आता, पण ते दोरा नका आणू आता.
हो ना झांगू बा, ते आता उम्याच्या स्लॅबवर जातो, त्याचा मोठा स्लॅब, तिथं उडवतो मस्त. काटा काटाने हे पण लावायला पडत पण नाही. हं.
हो, पायदा पडसान गिळसान नाही तर. उडवा, पण ते साधा दोरा आणा, साध्या दोऱ्यानं उडवा. हा, आणि ते काय जाऊन पडसान घरा गिरावून एखाद्याच्या, म्हणून म्हणतो मी तुम्हाला, म्हाताऱ्या माणसाचं ऐकत जा जराशे.
हो ना, ऐकतो ना झांगो आबा, नेहमीच तर ऐकतो तुमचं. तुम्ही नेहमी येता, काही असलं तर सांगता बरोबर, आणि आम्ही तसंच करतो. मग आता तुम्ही म्हणता मांजानं कानू, आम्ही नाही आणत. आता साधा दोरा आणतो आणि माझ्या स्लॅबवर हे लेकरं येते, मग आम्ही उडवतो. काटा काटानं गज लावेल आहे, कोणी काही पडत नाही. मस्त मोठा आहे माझा स्लॅब.
अरे उठले का? अब सच कहता पर सुनता कोण? चला आणा पतंग आपापले. चला साधा दोरा आणा आणि चला उडवा उम्याच्या स्लॅबवर. आणा सगळे, मस्त उडू, साऱ्याचे कापू पतंगा. चाल रे, उडो उडो. हा लेव, सोड सोड सोड, ढील सोड. उडो उडो. हा उंची पाय ना का माई किती वर आहे, तुमच्या पाय किती खाली आहे का. पाय ना त्या पाय याची पतंग पण कापली. हो ना, थांब ना, पाय ना वर घालतो ना, साऱ्याच्या कापतो ना, पाय ना तू फक्त. बाबू आता पाहिजे ना किती खाली आहे माई, आणि पाय ना किती वर घातली आता. हा आता या ओम्याचे कापतो मी, थांबा फक्त. अरे अरे, कापला आले, कापला आले, ओम्याचा पतंग कापला. अरे कापला, गेला गेला गेला.
तुमची कायची हिंमत आहे रे माई पतंग कापाची? आणि हे काय कापली कापली करून राहिलं? कायची कापली माई पतंग? कुठे आहे माहीत पण आहे का तुम्हाला? हे याची कापली ना बाई, तो त्या त्या चिंटूची कापली ना तिकडे.
अरे उठले का? काय का बबल्या, काय कापला कापला करू राहिला तू? माई तर पतंग कोणीच नाही कापू राहिला बे. पहा ना, त्या पाच जणांची तर कापली, पण आता या निखिलची कापतो. ले म्हणू राहिला ना माई कोणीच नाही कापत. थांब ना, आता कापतोच ना त्याची मी. कापून तर दाखव, कापल्यावर तुले 100 रुपये देतो. पाय ना फक्त निखिल, तू पाय ना कशी कापतो तुझी पतंग. अरे उठले का? मी तर सारायचेच कापली का, ते याची कापली. अरे अरे ओम्या, तुझ्या पतंग पडला रे खाली. अरे अरे.
अरे चाललो बुवा मी खाली आता.
अरे अरे बंड्या, तुया पण पडला ना, त्याचं काय पाहिजे, तुया पडला. अरे उठलं का? चला आता पतंग घेऊन आपापल्या खाली चला आता.